ज्ञानेश्वर महाराजांचा खरा चमत्कार सांगू तुम्हाला काय, फार जवळ आहे तुम्हाला पंढरपूर. आता खूप दिंड्या जातील तुमच्या भागातून, तुमचे उपकार आहेत, सगळ्या दिंड्याला तुम्ही जेवू घालताय. इथून दिंड्या जातात, लाखांनी लोक आता जातील, दहा लाख लोक पंढरीला जातील. पण या पंढरीच्या वारीची सुरुवात माझ्या माऊलीनं केली. माझ्या मनीची आवडी पंढरपुरानी नगुडी, पांडुरंगी मनरंगले, गोविंदाचे गुणी वेधले.
पंढरपुराने गुढी
मस्त भजन करत दिंड्या जातील बघा आता. श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम, श्री ज्ञानदेव श्री तुकाराम.
श्री श्री
गोड भजन आता आपल्या कानावरच पडणार आहे ते. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, कैवल्याचा पुतळा ज्ञानोबाराया, साधकाचा माय बाप ज्ञानोबाराया, विठोबाचा प्राण सखा ज्ञानोबाराया, सर्वाभूती सुख रूप ज्ञानोबाराया. काय गोड आहे महाराज, संपूर्ण असं वाटतं बघा. निवृत्ती राया निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया, सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. ओ चाली म्हणता म्हणता दुपारचे दोन वाजतील, चाली संपायच्या नाहीत. खूप चाली आहेत आणि त्या न कंटाळणार आहेत, न त्या काय ते काय गाणं थोडी एक वर्ष ऐकलं आणि सोडून दिलं. साडेसातशे वर्ष झाले तोच रूपाचा अभंग आहे, पण अजूनही गोड आहे. साडेसात चारशे वर्ष झाले तो सुंदर ते ध्यानचा अभंग आहे, अजूनही गोड आहे. मागच्या वर्षीचं गाणं या वर्षी ध्यानात नाही, आत्ता आलेलं दोन तीन महिन्याचं ध्यानात नाही. ते जुनं होतं महाराज, हे कधी जुनं होत नाही, ते नित्य नूतन आहे, फार गोड आहे. चला अशा चाली म्हणत आता दिंड्या जातील की नाही. माऊली आले होते, सोपान काका, मुक्ताबाई, निवृत्तीनाथ महाराज, हो सासवड, जेजुरी, वाल्ल, लोणंद, तरडगाव, फलटण, तरड, लोणंद, तरड, फलटण, बरड, नातेपुते, माळशिरस, वेळापूर, भंडीशेगाव, वाकडी. मी जाणारा महाराज, त्यामुळे मग पाठीत माझ्या बरं का. अशा आपण मुक्काम करत करत जातो की नाही दिंडीमध्ये. आता तुमच्या भागातून आमचे निवृत्तीनाथ महाराज जातात, आता आमच्या गावी येतील. मुक्ताबाई तुमच्या भागातून जातात. भाग्यवान भाग्य, खूप दिंड्या जातात. माऊली पंढरीला गेले होते, पहिल्यांदाच गेले होते, तर पहिल्यांदा चित्र असं पाहिलं, चित्र असं दिसलं माऊलींना बरं का. सगळे हांडे पाटील ऐका, हो मामा ऐका, चित्र असं दिसलं माऊलींना, एका पांडुरंगाच्या पायरीवर चोखोबाराय बसले होते की त्यांना लोक मंदिरात येऊ देत नव्हते. तसाच काळ आहे आत्ता पण सध्या. फार विचित्र जातीवाद महाराष्ट्रात, त्यातले त्यात मराठवाड्यात लागलाय, त्यामुळे सांगावं लागेल आपल्याला. एका पायरीवर चोखोबाराय बसले होते. धाव घाली विठू आता चालू नको, धाव घाली विठू आता चालू नको, बडवे मज मारिताती काय केला अपराध, बडवे मज मारिताती काय केला अपराध, धाव घाली विठू आता चालू नको, धाव घाली विठू आता चालू नको, चालू बडवे मारत होते. महार जातीमध्ये जन्माला आलेत ना चोखोबाराय, चोखा मेळा बंका जातीचे महार असं प्रमाणे येऊ देत नाहीत मंदिरात, महार आहेत म्हणून. त्यांच्या वरच्या पायरीवर कबीर महाराज आहेत, कबीर मोमिन लतीफ मुसलमान, त्यांना पण मंदिरात प्रवेश नाही. आणखीन एक मुलगी आहे जनाबाई नावाची, तिला पण जात माहिती नाही. आणखीन एक मुलगी आहे कान्होपात्रा नावाची, तिला तर बापच माहिती नाही. असे चार संत पायरीवर बसलेले. नामदेवरायचं मंदिरात कीर्तन चाललंय, पण या चौघालाही प्रवेश नाही. माऊलीनं पाहिलं, माऊलीचा चमत्कार ऐका ऐका रे दादांनो, भिंत चालवली मान्य नाही तुम्हाला, राहू द्या, रेडा नाही आम्हाला मान्य आहे, तुम्हाला नाही, पण हा चमत्कार ऐका, हा सगळ्यात मोठा चमत्कार आहे माऊलींचा. ज्या संतांना जातीपातीमुळे संप्रदायातली लोक त्या काळात मंदिरात येऊ देत नव्हती, माऊलीनं विचारलं, ओ चोखोबाराय, तुमचे तर ढोरं ओढतो म्हणे भगवान. ओ कबीर महाराज, तुमचे तर शेले विणतो म्हणे भगवान. हे जनाबाई महाराज, तुझ्याबरोबर तर देव दळू लागतो म्हणे. हे कान्होपात्रे, तुझ्या भजनामध्ये तर देव नाचतो म्हणे. मग तू मंदिरात का जात नाही? माऊली, आम्हाला मंदिरात येऊ दिलं जात नाही. असं म्हटल्याबरोबर माऊली म्हटले, मग मी सुद्धा मंदिरात जाणार नाही. करता माणूस मोठा माणूस असा असतो बघा. म्हणून ज्ञानदेव वैष्णव मोठा. कुणालाही माऊली म्हटलं जात नाही, कुणालाही आई म्हटलं जात नाही. सगळ्या परिवाराला सांभाळणारी आई असते. तीनही लेकराला समान न्याय देणारा बाप असतो, म्हणून तर त्याला बाप म्हणतात. बाप ज्ञानेश्वर, माय माऊली म्हणतात ज्ञानोबारायांना. मंदिरात नाही गेले, नामदेवरायांना हाक मारली, यांना प्रवेश नाही, आपणही मंदिरात जायचं नाही. वाळवंटात आले, वाळवंटात पायामध्ये घुंगरं बांधले, नामदेवरायाला कीर्तन करायला लावलं. ज्ञानोबाराय उभे राहिले, चोखोबाराय सगळे संत उभे केले आणि सगळ्या संतांनी एकच टाळी केली.
एकच टाळी झाली, एकच टाळी झाली, चंद्रभागे वाळवंटी, माझा कान राजा गोपाळासी लावा, माझा कान राजा गोपाळासी लावा, माझा कान राजा गोपाळासी लावा. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा ज्ञानोबा ज्ञानोबा
वा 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 वा. असं वाटतंय हे हंडी पारि हंडी परिवाराचं कीर्तन नाही तर चंद्रभागेच्या वाळवंटातच कीर्तन उभं राहिलं की काय. वा, काय गोड गाता तुम्ही, मस्त अगदी. चंद्रभागेच्या वाळवंटात चोखोबारांच्या गळ्यात टाळ, सावता महाराजांच्या गळ्यात टाळ, सगळे संत मेळविली मांदी वैष्णवांची अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला रंगी रंगला रंगी रंगला रंगी रंगला
रंगी रंगला रंगी रंगला गो रंगी रंगला.
अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला श्रीरंग, रंगी रंगला
सगळे संत उभे राहिले. नामदेवराय कीर्तन करायला लागले. बघा नामदेवरायच्या कीर्तनात बघा एवढा समाज जमलेला आहे, एखादा कीर्तनकार खाली बसलेला आहे आणि एखादी गावातली मुलगी उठली आणि म्हटली, ए कीर्तनकार महाराज टाळ घेऊन उभी राहा. गावातली एक मुलगी म्हटली, ए बाबा उठ, टाळ घेऊन उभी राहा, तर किती अपमान वाटेल आपल्याला. गावातले लोक त्या मुलीला म्हणतील, तुला समजतं का, महाराज आहेत ना ते, त्यांना असं बोलते का? आपण तिला समजून सांगू. पण एक जनाबाई नावाची मुलगी विश्वाच्या ज्ञानाला म्हणते, ज्ञानदेवा उभं राहा, चाल म्हणा. काय आश्चर्य आमच्या संप्रदायाचं महाराज. एक खेड्यातली मुलगी म्हणते बघा, जनी म्हणे ज्ञानदेवा बोला भंग नामदेव कीर्तन करी, पुढे नाच पांडुरंग. नामदेव कीर्तन करी पुढे नाच पांडुरंग. जनी म्हणे बोला ज्ञानदेवा भंग अभंग बोलता रंग कीर्तनी भरला प्रेमाचे छंदे विठ्ठल नाचू लागला, नाचू लागला, नाचू लागला. ओ एक टाळी झाली,
टाळी झाली टाळी झाली.
एक टाळी झाली, आ टाळी झाली, टाळी झाली, आ एक टाळी झाली, चंद्रभागा वाळवंटी. माझा ज्ञान राजा, माझा ज्ञान राजा गोपाळासी लाया वाटी. नामदेवराय कीर्तन करतायत. सगळ्या संतांना अभंग लिहायला लावले. आमुची माळियाची जात शेत लावू बागाईत आम्ही वारीक वारीक करू हजामत बारीक नर हरी सोनार हरीचा दास रोहिदास हा चांभार निर्गुणाची अंगी झालो सगुणासंगी गोरोबा काका हो रोहिदास महाराज हो सगळ्या समाजाचे संत एकत्रित आले. म्हणे चोख्याची महारी चोखोबारांच्या पत्नीनं सुद्धा अभंग लिहिले. सगळ्या संतांना आपलंसं केलं. ज्ञानोबाराय माऊली झाले महाराज, माऊली झाले. सगळ्या संतांना अभंग लिहायला लावले. हो मग हो ज्ञानाबाई माझी अनाथाची माय एका जनार्दनी पाय वंदित असे. ज्ञानोबाराय आई झाले. आणि ते ज्ञानोबाराय ज्या वेळेला समाधीला बसले का हे सगळे संत रडायला लागले. बघा सगळे संत रडत होते. विमानांची दाटी पुष्पाचा वर्षाव, विमानांची दाटी पुष्पाचा वर्षाव, स्वर्गी उनी देव करीताती आळंदी हे गाव, पुण्यभूमी ठाव आळंदी हे गाव. दैवताचे नाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर आळंदी हे गाव, आळंदी हे गाव, आळंदी हे गाव, आळंदी हे गाव. वा साराम महाराज, वा वा, किती गोड वाजवताय तुम्ही. किती म्हटलं तरी एक वाजेल पण ते म्हणणं संपणार नाही. इतके सुंदर प्रमाण आहेत बघा. माऊली समाधीला बसले, सगळे संत रडायला लागले, देव ऋषी साधू रडायला लागले, देव सुद्धा रडत होता. रुक्मिणी मातेने विचारलं, देवा का रडता हो तुम्ही, का रडता तुम्ही देवा, काय झालं रडायला? देव म्हणत होते, खरं सांगू रुक्मिणी, आत्तापर्यंत खूप माणसं गेली, खूप साधू गेली, देव ठेवला पण असा योगी नाही, असा तपी नाही. जगाच्या उद्धारासाठी ज्ञानेश्वरी दिली, हरिपाठ दिला, चांगदेव पासष्टी दिली, अमृत अनुभव दिला. मगाशी मी आमच्या गाडीमध्ये गुरुजींना सांगितलं, माऊलीला चेर चार लेकरं आहेत.
ज्ञानेश्वर महाराजांना चार लेकरं आहेत म्हणून ती आई आहे. बिना लेकराची आई होत नसते. चार लेकराला आई आहे, चार लेकराची माऊली आई आहेत. बघा कोणत्या लेकरात बसतो आपण. पहिलं लेकरू आहे माऊलीचं ज्ञानी नावाचं, दुसरं लेकरू आहे सिद्ध नावाचं, तिसरं लेकरू योगी नावाचं आणि चौथं लेकरू साधक नावाचं. ज्ञान्यासाठी ज्ञानेश्वरी दिली, योग्यासाठी चांगदेव पासष्टी दिली, सिद्धासाठी अमृत अनुभव दिला आणि आपल्या सगळ्या साधकासाठी हरिपाठ दिला. सगळा खाऊ देऊन टाकला. हो हुशार आहेत माऊली. हो हुशार बाप काय करतो माहिती आहे का? बरं का एकनाथराव, बरं का संपतराव, बरं का गणेशराव, ही जी तीन मुलं आहेत, हुशार बाप काय करतो? सगळं देतो, काहीतरी राखून ठेवतो. बापानं हुशार असलं पाहिजे. सगळं दिलं की पोरं काढून देतात. थोडंसं ठेवलं पाहिजे, अर्धा गुंठा एखाद्या पी एफ डी बिफडी. का काळ बदलला. हो मग बापानं राखून, तसं ज्ञानोबारायांनी राखून ठेवलं. माऊलीकडं काय माहिती आहे का तुम्हाला? माऊलीकडे विरहिणी आहे. ज्ञानदेवे घेतले दान बाबा बाळचंदो, हृदय धरून या ध्यान बाबा बाळचंदो, कथा कीर्तन करी तू बाबा बाळचंदो, बाळचंदो बाबा
बाळचंदो.
सारखं भजन भजन ठेवलं आपल्याकडे, बाकी सगळं देऊन टाकलं महाराज. यालाच म्हणतात आई. म्हणून ज्ञानोबाराय आई झाले, नुसते आई नाही झाले. नामा म्हणे आता
जातो ज्ञानेश्वर समाधे
जगाचा उद्धार करण्यासाठी ज्ञानेश्वरी दिलेले ज्ञानोबाराय समाधीला बसतायत. बारीक बारीक
जातो ज्ञाने.
जगाच्या उद्धारासाठी ज्ञानोबाराय आले, ज्ञानेश्वरी दिली, हरिपाठ दिला, चांगदेव पासष्टी दिली, जगाचा उद्धार केला केला जगाशी उपकार तारियले नारी नर. ज्यांनी त्रास दिला त्यांचा सुद्धा उद्धार केला. अरे ज्या विसोबानं भाकरी मिळू दिली नाही त्या विसोबाला सुद्धा संत बनवलं. ज्या पैठणनं त्रास दिला त्या पैठणला तीर्थक्षेत्र बनवलं. जो रेडा संगतीत आला त्या रेड्याला ज्ञानदेव बनवलं. ज्या भिंतीवर बसते ती भिंत सुद्धा ज्ञानदेव केली. अरे आमच्यासारखे शिकायला गेले तर आम्हाला सुद्धा कलाकार बनवलं. ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता ज्ञानदेव देतो, वासुदेवाची होतो अखंड वदनी वदेतो. अशी माऊली समाधीला बसले, सगळं जग रडायला लागलं. ज्या दिवशी या परिवाराच्या कानावर बातमी आली असेल की आमचा बाप आता राहिला नाही, आमचे भाऊ आता आम्हाला दिसणार नाही, तीनही मुलं रडत असतील, ती मुलगी हंबरडा फोडून रडत असेल, तसे आमचे सगळे संत रडत होते.
जातो ज्ञानेश्वर समाधी, जातो ज्ञानेश्वर समाधी, ज्ञानेश्वर ज्ञानेश्वर
बाप ज्ञानेश्वर, बाप ज्ञानेश्वर समाधिस्थ, बाप ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराजा, माऊली हे ज्ञानराजा, बाप ज्ञानेश्वर
समाधी,
बाप ज्ञानेश्वर बाप ज्ञानेश्वर. माऊली समाधीला बसले. जग रडतंय, संत रडताय, देव सुद्धा रडतोय. रुक्मिणी मातेने विचारलं, देवा का रडता? भगवंताला रुक्मिणी मातेने विचारल्यावर भगवान सांगतात, देवो म्हणते रुक्मिणी, हा एकच योगी देखिला नयनी, हेची ज्ञान संजीवनी जाण त्रैलोक्यासी. असा योगी नाही, दुसऱ्यावरती उपकार करणारा नाही, आपलं सर्वस्व देणारा नाही, सगळ्या जगाला ज्ञान दिलं ग. मोक्षापर्यंत जाण्याची वाट आदिनाथापासून नवनाथापासून एक गुरु एक शिष्याची परंपरा, पण ज्ञानदेवे सार चोजविले. या महाराष्ट्राचा नाही, देशाचा नाही, जगाचा उद्धार केला. ज्ञानेश्वरी वाचान संत बना. दुसरीकडे गेलं तर लोक तुम्हाला फसवतील. ज्ञानेश्वरी ज्ञान होय अज्ञानासी, ऐसा वर त्या टीकेसी. ज्ञानदेव ज्ञानदेव म्हणता कीर्तनकार होतो, आसाराम महाराज होतो, प्रकाश महाराज होतो, सदानंद महाराज होतो. गायन गोड लागतं, आवाज गोड लागतो, कंठ किती महाराज भारी बोलतायत, आमचं नाही हो. हे सगळं ज्ञानोबारायांचं आहे, हे विश्वाच्या माऊलीचं आहे. असा ज्ञानी नाही, असा तपी नाही, असा जपी नाही. हे ऐकल्याबरोबर ऐसे सांगता हरीसी, प्रेम व संडली रुक्मिणीसी. आणि रुक्मिणी माता सुद्धा रडायला लागली. बाराला पाच मिनिटं राहिल्यामुळं रडणारी रुक्मिणी माता म्हटली, मग देवा, ओ देवा, तुम्ही या माऊलीला धन्यता देतायत. सगळ्या संतांना एकत्रित केलं म्हणून देतायत, अभंग लिहायला लावले म्हणून देतायत, जगाचा उद्धार केलाय म्हणून देतायत. पण मी या माऊलीला नाही धन्यता देणार. मग धन्य धन्य जयाचे कुशी ज्ञानदेव जन्मले. ज्या माय बापानं या माऊली सारख्या कोहिनूर हिराला जन्म दिला, धन्य माता पिता
धन्य माता पिता,
तयाची धन्य माता पिता, तयाची धन्य माता पिता.
आबोले आहे आबोले आहे जो असे दादा आबोले आहे
आपोली आहे आपोली आहे जो असे जागता रे आपोली आहे
आबोले आहे आबोले आहे जो असे दादा
आपोली आहे आपोली आहे आपोली आहे जो असे जागता आपोली आहे गीता.
धन माता पिता तयाची आदन धन माता धन माता पिता धन माता पिता धन माता पिता.
वा गायक.
तयाची धन्य धन्य माता धन्य माता पिता तयाची धन्य धन्य हे धन्य माता आरे हे तयाची
सारे धनी सा दा सारे धनी सा दा सारे धनी सा दा सारे ध ग म ग म ग म ग म धनी सा म ग म धनी सा म ग म धनी सा.
कुळी कणा बोता, कुळी कणा बोता, होती जय सात्विक. कुळी कणा बोता, कुळी कणा बोता, कुळी कणा कुमारी भवार कुमार भवार कुमारी भवार.